एक म्हातार दवाखान्यामध्ये नेलं, खूप म्हातार, सुनानी मुलांनी डॉक्टरनी तपासल्या, गोळ्या दिल्या, इंजेक्शन दिल्या आणि पुन्हा जाता जाता सांगितलं, घरी गेल्याबरोबर म्हाताऱ्याला हलवून औषध पाजवा. औषध द्यायची वेळ झाली, मुलांनी अशी बॉटल खाली असा हलवायला लागला. सून म्हणले, अहो तसं नाही म्हणे, डॉक्टरनं असं नाही सांगितलं, कसं म्हाताऱ्याला हलवून औषध पाजवा म्हणले म्हणे. मग काय झालं माहित आहे, मुलांनी दोन हात धरले, सुनानं दोन पाय धरले, लख लख लख, गरज पण नाही औषध पाजवायची जागीच. म्हणजे असे प्रॉब्लेम होतात. तर एवढी आपल्या सगळ्या आयोजकांनी रक्ताचं पाणी आणि दिवसाचं रात्र करून या ठिकाणी एवढ्या सुंदर कार्यक्रमाचं आयोजन केलं. मी तर सांगतो, आपले जे आयोजक आहेत, संख्येला कधी महत्व द्यायचं नाही, भंगार जमा करायचं नाही, क्वालिटीची माणसं जमा करायची. भीमा तुझ्या मताचे पात्र ते ग्राउंड भरेल का बघायचंच नाही, प्रामाणिक सच्चे कार्यकर्ते, दुकानदारी सुरू करायचं नाही आपल्याला, बरोबर आहे. त्यामुळे हा विषय आपल्यासाठी महत्वाचा नाही. बुद्धाने पहिल्या पाच लोकांना धम्म देशना दिलेली आपल्याला माहितच आहे. आणि म्हणून मी आपल्याला हात जोडून विनंती करतो की आपण सर्वांनी शब्दाकडे लक्ष द्यावं. पहिल्यांदा आपल्या सर्वांना माहित असेल, बौद्ध धम्म परिषद आणि त्या धम्माचे संस्थापक तथागत गौतम बुद्ध, त्यांच्यावर मला दोन ओळी आठवल्या. आपण सर्वांनी मी जेव्हा बोट वरी करेल तेव्हा एक होता म्हणायचं. पहिल्यांदा मला एक सांगा, ज्याला तोंड आहे आणि हात आहे त्याने हात वरी करा. ज्याला तोंड आहे आणि हात आहे त्याने हात वरी करायचं. कॅमेरा फिरवा, म्हणजे बिन तोंडाचे किती आहेत बघू आपण.